नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी, वडा, भगर, इडली, डोसा हे सर्व पदार्थ आपण बनवून त्याचा आस्वाद घेत असतो. जन्माष्टमीनिमित्त आज आपण लाल भोपळ्यापासून तिखट आणि गोड असे दोन प्रकारचे अप्पे बघणार आहोत. चला तर साहित्य आणि कृती बघूया. हा लाल भोपळा आहे, त्याची साल काढायची आणि तो किसणीवर किसून घ्यायचा. एक वाटी भगर, पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता कढई तापवायला ठेवायची, त्यामध्ये साबुदाणा आणि भगर छान भाजून घ्यायचं. भगर आपण ओल्या कापडाने पुसून घेतलेली आहे. साबुदाणा छान मंद आचेवर भाजून घ्यायचा, छान फुलतो तो. आता साबुदाणा चांगला हलका झालेला आहे, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा प्लेटमध्ये काढल्यानंतर आपण भगरसुद्धा भाजायला घेऊ. आता कढई चांगली तापलेली आहे, भगरसुद्धा पटकन भाजल्या जाईल. भाजून झाली म्हणजे छान हलकी होते ती, आपल्याला जाणवते मग ही हलकी झाली म्हणून मग आपली भगर काढून घ्यायची. दोन्ही मिश्रण छान थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरला फिरवून बारीक करणार आहोत. तिथे आपल्याला गोड करायचे आहे म्हणून आपण त्यामध्ये बारीक करतानाच विलायची घालणार आहोत. आता भगर गरम आहे, त्यावरच आपल्याला विलायचीचे दाणे घालायचे आहेत, त्यामुळे ते चांगले बारीक होतील. भगर, साबुदाणा आणि विलायची आपण एकत्र करून ठेवलेला आहे. थंड होईस्तोवर आपण एक वाटी लाल भोपळा किसून घेणार आणि ह्याला गोडवा येण्यासाठी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तसेच काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहे. थोडी जायफळ पावडरसुद्धा घ्यायची आहे. भगर साबुदाणा थंड झालेला आहे, आपण मिक्सरला फिरून त्याची अशा प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. तर यामध्येच आपल्याला घालायचा हा गूळ. गूळ घालून एकत्र मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स आपण थोड्याशा तुपावर परतून घेतलेले आहेत. परतून घेतल्यामुळे ते छान खमंग होतात. आता भगर, साबुदाणा आणि गूळ बारीक केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये घ्यायचं. त्यामध्ये फ्राय केलेले काजू, बदाम आणि मनुके घालायचे. किसून घेतलेला लाल भोपळा घालायचा आणि अर्धा कप दूध घ्यायचं. आपल्याला दूध इथे जास्त लागत नाही. दूध घातल्यानंतर एकत्र करून झालेलं आहे. त्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटे मुरू द्यायचं. परत यातील साबुदाणा आणि भगर दुधामध्ये चांगली भिजून जाईल. मिश्रण छान घट्टसुद्धा होईल. यामध्ये जायफळ पावडर घालायची, चिमूटभर मीठ घालायचं. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्याने त्याची चव आणखी वाढते. एकत्र करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. 10 मिनिटांनंतर आपण याचं झाकण काढू. तुम्ही बघू शकता आता आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर बेकिंग पावडर घालायची आणि एकत्र करायचं. अप्पे पात्र तापवायला ठेवलं आहे, त्याला तूप लावायचं. तूप लावल्यानंतर आधी शेवटच्या घेरामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं, नंतर मध्ये घालायचं, कारण मधले अप्पे मग फार करपतात. आता अशा प्रकारे आपण तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपण शेवटच्या घेरामध्ये अप्पेसुद्धा घातलेले आहेत. त्यामध्ये घालून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस अगदी मंद ठेवायचा, कारण यामध्ये गूळ असल्यामुळे हे लवकर करपतात. घालून झाल्यानंतर त्यावरती थोडं थोडं तूप सोडायचं.
आणि झाकण ठेवायचं. हे आज आपण उपवासाचे बनवले. तुम्ही असेच लाल भोपळा घालून, रवा, तांदूळाचं पीठ घालून गोड किंवा तिखट आप्पे तुम्ही बनवू शकता किंवा या मिश्रणाच्या तुम्ही डायरेक्ट इडल्या बनवल्या तरी चालतील. आता यावरती झाकण ठेवायचं. 2-3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघू. आता झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता अप्पे किती छान फुललेले आहेत, मस्त टम्म झालेले आहेत. आता हे उलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान होऊ द्यायचे. सहसा लाल भोपळा म्हटलं म्हणजे सर्वजण नाकं मुरडतात, परंतु अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकार बनवून जर त्यांना दिले तर ते त्याचा आस्वाद घेऊ शकतात. तुम्ही बघू शकता आपले अप्पे किती छान निघत आहेत. सांगितल्याप्रमाणे जसे गूळ घातल्यामुळे ते पटकन करपतात, तर मधले अप्पे फारच खमंग झालेले आहेत आणि त्याचा सुगंध खूपच दरवळतो आहे. ह्या गोड अप्प्यांसोबत तुम्ही छान असं फिक्कं फिक्कं दही घ्या आणि त्याचा आस्वाद घ्या. अप्रतिम चव लागते ह्याची. छान खमंग अप्पे झालेले आहेत आपले, तर आतून तेवढेच छान आहेत, अगदी हलके फुलके झालेले आहेत. त्यामधली भगर आणि साबुदाणा छान फुललेला आहे, त्यामुळे ते आतून नरम आणि वरून कुरकुरीत झालेले आहेत. छान असं फिक्कं फिक्कं दही आणि हे आपले अप्पे, अप्रतिम चव लागते याची. आता तिखट अप्प्यांसाठी आपण साबुदाणा भगर जी भाजून घेतली होती त्यामध्ये बारीक करताना जिरं, हिरवी मिरची आणि आलं घ्यायचं, हे फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये किसून घेतलेला लाल भोपळा आणि आपण इथे एक छोटा बटाटा आहे त्याचीसुद्धा साल काढून त्याचा किस करून घेतलेला आहे. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घातले आणि एक वाटी दही घातलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी ताकाचासुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. तर बटाट्याचा किससुद्धा घातलेला आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिटे याला मुरू द्यायचं. आता 10 मिनिटांनंतर मध्ये चिमूटभर बेकिंग पावडर घालायची आणि एकत्र करून घ्यायचं. आता आप्पे पात्र आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये तूप टाकायचं. थोडं थोडं तूप घातल्यानंतर आपण हे जसे गोड अप्पे घातले आधी शेवटच्या लाईनमध्ये तसेच हे सुद्धा घालून घ्यायचे आणि वरून थोडं तूप सोडायचं आणि झाकण ठेवायचं. वरून कुरकुरीत आणि आतून छान नरम होतात. हे अप्पेसुद्धा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता, कारण यामध्ये चवीला सर्वच घातलेलं आहे आपण. आता आप्पे घालून झालेले आहेत, त्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांनंतर आपण उघडून बघू. तुम्ही बघू शकता किती छान फुललेले आहेत आपले अप्पे. अप्पे पात्राला अजिबात चिकटलेले नाहीत. ते गोड अप्पे कसे करपले होते गुळामुळे, परंतु हे करपलेसुद्धा नाही. अशा प्रकारे आपण सर्वच दुसऱ्या बाजूने शेकून घेणार आहोत.
थोडं थोडं तूपसुद्धा सोडायचं. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीत. आता हे दुसऱ्या बाजूने चांगले होऊ द्यायचे आणि नंतर काढून घ्यायचे. अशा प्रकारे ताबडतोब होणारे हे अप्पे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान खमंग झालेले आहेत. आतून इतके फुललेले आहेत, छान रवाळ दिसत आहेत. त्यामध्ये घातलेले ड्रायफ्रूट्स एवढे छान लागतात चवीला, तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.